प्रयुक्त लोकार्थ, लोकमानसाचा ठाव घेणाऱ्या वर्तमान भूतकाळाचा आढावा सोबत भविष्याचा शास्त्रीय वेध. आपण आलेलो आहोत उमापूर या गावामध्ये. उमापूरचे काही ग्रामस्थ आपल्याला इथं भेटलेले आहेत. बाबा, काही प्रश्न विचारतो. 13 तारखेला आपल्या बीड लोकसभेचं मतदान होणार आहे.
हा.
काय वाटतं बरं, एक तुम्ही जुने जाणते माणसं आहात, विकास व्हायला पाहिजे, तर तुम्ही काय सांगाल ह्या निवडणुकीबद्दल?
हा. यश येईन आपल्याला, यश येणारच आहे.
कोण?
मोदीला.
मोदीला यश येणार आहे?
मग मोदीला.
पण मोदी दिल्लीमध्ये आहेत, आपले ते पंतप्रधान आहेत.
हा, मग गल्लीपासून दिल्ली पोत आपलं पंकजा मुंडेला यश येणार.
पंकजा मुंडे.
हा, त्यांना यश येणार.
अहो, पण दुसरे उमेदवार आहेत, पंकजा मुंडे आहेत, बजरंग बाप्पा.
आता ज्याच्या परिस्थिती आहेच आहे, मग आपण यश फक्त सांगितलं.
यश सांगितलं.
हा, यश.
तर नाही नाही, दुसरे उमेदवार आहेत, त्यांना पसंती का नाही आपली?
आता ते आपल्याला माहीतच नाही, ते मी शेतकरी माणूस.
शेतकऱ्यांसाठी काय केलं बरं मागच्या काळामध्ये त्यांनी?
पगार सुरू केले, हे केलं काय, मोदीचे सहा सहा भेटले, पण अनुदान येतं आणि इमे किती आले 3 वर्ष, त्याच्यावर खात्री देतात तर काय.
म्हणजे मोदी सरकारनं शेतकऱ्यासाठी बरंच काही केलं असं म्हणायचंय.
बरं केलं पंकजा मंडळी हे शेतकरी
तुम्ही काहीतरी सांगत होते आता, काय काय योजना आल्या, काय काय आलं?
अनुदान आले, पगार चालू मोदीचे.
हा, मोदीच्या सारी व्यवस्था ठीक आहे.
आणि मग तेवढंच काय.
हा.
तुम्ही काय सांगाल?
मी काही नाही सांगू शकत.
त्याला शेतीच नाही.
काहीतरी सांगाल ना, आपल्याला मतदानाचा अधिकार आहे, काय कौल आहे, एक अंदाज तुमचा सांगू शकता?
हा, त्यांनी गोरगरिबाला पगार वगैरे चालू केलेत.
राशन
मोदी सरकार आता राशन फुकट आहे. गोरगरिबाचं त्यांनी चांगलं भागवलं आहे.
राशनवर काय काय मिळतं बरं तुम्हाला?
सगळं
गहू, तांदूळ आणि सणाच्या टायमाला डाळ, साखर, गरा, तेलाचे पुडे हे भेटते.
पुढे.
हे सगळं मोफत येतं का तुम्हाला?
मोफत येतं.
आणि म्हणून तुमची पसंती पंकजाताई यांना आहे.
हा, पंकजा साहेब, हा.
बाबा, या उमापूरच्या विकासासाठी ताई जर निवडून आल्या तर काय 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 तुम्हाला असं वाटतं काय करायला पाहिजे इथं?
इमे येते, पगार येते, राशन येईल, बाकी काय पाहिजे?
नाही नाही, आता उमापूरच्या उमापूरच्या विकासासाठी अजून काय काय व्हायला पाहिजे इथं? तुमचे काय प्रश्न आहेत का?
रोड फिड आता होते न बाकी.
बरं बरं.
हा, सगळे होते.
बाबा, अजून एक छोटासा प्रश्न आहे.
हा.
हे आता जी आरक्षणाची लढाई झाली, कुठेतरी जातीयवाद पाहायला मिळतोय, मराठा आणि ओबीसी, असं काही चित्र आहे का इकडं?
इथं काही नाही, इथं तसं काही नाही.
उमापूरमध्ये काही नाही.
नाही, ते तसं जातीवाद कुठंच नाही. जिकडं लीड सुटते तिकडं सुटते, जातीवाद इथं काही नाही.
बाबाचं असं म्हणणं आहे की इथं जातीयवाद नाहीये.
जातीवाद नाही, जातीवाद नाही यावं मग परत.
दादा, 13 तारखेला बीड लोकसभेचं मतदान होत आहे. काय सांगाल तुम्ही, इकडं काय हवं आहे आणि कसं वाटतं?
खरं पाहिलं तर इथं या उमापूर गावात दरवर्षी भाजपला चांगल्या प्रकारचं मतदान होतंय, पण 10 वर्षात ते एकदा बी उमापूरला आणखीन आले नाही, त्या तोंड दाखायला आले नाही, विकासाचा तर विषयच नाही, आले नाही, त्यांनी काही खर्चेल नाही, त्यामुळं त्यांच्यासाठी खूप अवघड आहे. नाहीतरी बीड जिल्ह्यात विकासाच्या नावावर मतदान करीतच नाही, सगळ्या जातीपातीचा खेळ चाललेला आहे, जातीवरच मतदान होतं या जिल्ह्यात.
जातीवर मतदान म्हणजे हे आरक्षणाच्या लढाईपासूनच ही मला वाटतं विभागणी कुठेतरी पाहायला मिळते, मराठा आणि ओबीसी. तर मला एक म्हणायचं आहे की इथं जे आहे तर पंकजाताईला पूर्वी हजार म्हणजे मुंडे घराण्याला हजारची लीड मागच्या निवडणुकीमध्ये मिळाली आणि यावर्षीच का मिळणार नाही?
दरवर्षी उमापूरमधून लीड असते त्यांना. मी म्हणतो ना, जातीवर मतदान होतंय, ते लोकांना विकासाचं काही घेणं देणंच नाही की काय काम करते ती, ती येते का नाही येत, म्हणजे काही येतात किंवा नाही येत, नाही, काम करतात, काही घेणं देणं नाही, फक्त जातीकडे बघून इथं मतदान होतंय. मग ते मराठा असन, मुस्लिम असन, मग जे ते जिकडे तिकडे ज्याच्या ज्याच्या परीने सोयीचं राजकारण का चालू आहे या जिल्ह्यात, बाकी विकासाचा काही विषयच नाही.
परवा बीडमध्ये वंचित बहुजन आघाडीची एक मोठी सभा झाली आणि त्या सभेमध्ये असं म्हटलं गेलं की बजरंग बाप्पा सोनवणे हे डीएमचे उमेदवार आहेत, धनंजय मुंडे यांचे डमी उमेदवार आहेत, याबद्दल काय सांगाल?
आता त्याबद्दल मी काही बोलत नाही, पण बजरंग बाप्पाला ज्या वेळेस डीएम सोबत असताना जेवढं मतदान नाही पडलं त्यापेक्षा जास्त मतदान ह्या वेळेस पडणार आहे, एवढं मी सांगतो, बाकी काही नाही.
चाचा, काय सांगाल तुम्ही, तुम्हाला काय वाटतं? चाचा, आपको क्या लगता है आने वाले चुनाव में क्या क्या हो सकता है इधर?
नहीं, हमारे मित्र है सोनिया बोल के, इन्होंने जो बोले वो सच है। अभी आने वाले जो मतदान होगा तो अभी बजरंग बप्पा सोनवणे कुछ मतदान गिरेगा हमारा भी। पिछले बारी को तो हमने तो कई कुछ मतदान करे थे और ये मतदान वैसा वो 10 साल में इन्होंने बोले वैसा वो कुछ आए नहीं गाँव को और उनका कुछ विकास भी नहीं आया, जीरो विकास है। इसके वास्ते अभी बारी को तो बजरंग बप्पा सोनवणे कुछ मतदान का तो हम तो वो करेंगे, बजरंग बप्पा सोनवणे कुछ मतदान करेंगे।
रामकृष्ण हरी.
जे हरी.
काय सांगाल, 13 तारखेला लोकसभेचं मतदान आहे, तुमचा कौल काय असेल?
आमची ताई पंकजाताई मुंडे हे आम्ही त्यांनाच मतदान करणार.
त्यांनाच का?
ते विकास चांगला करतात, ते चांगला विकास केलेला आहे त्यांनी, अजून चांगला विकास करणार आहेत ते आले.
इतरही उमेदवार आहेत, मग ते विकास करू शकत नाहीत का?
मी सांगत नाही, भाजपच येणार आहे. बघा मी काय सांगतो ते, आणि भाजप 100% येणार आहे.
ह्या लोकसभेच्या निवडणुकीत कुठेतरी जातीवाद सुद्धा या जिल्ह्यात पाहायला मिळतोय, याच्याबद्दल काय सांगाल?
जातीवादाचा काही सवालच नाही येत, उगा आपले मन आहे, जातीचा काही संबंध नाही त्यात. राजकारणात जातीचा संबंध नसतो काही, हे काढतेच उगत जाती बीती.
केंद्र शासनाच्या काही योजना आहेत, त्या आपल्या गावापर्यंत पोहोचल्यात का? कुठे दिसत्या का शासनाच्या योजना ज्या आहेत केंद्राच्या, शेतकऱ्यांसाठी असतील, घरकुलं असतील, पगारी असतील?
मला तुम्हाला एक सांगतो, सगळ्या योजना येतात, पण आमच्यापर्यंत कधी योजना पोचलेली नाही आजपर्यंत. तुम्हाला एक सांगतो, आम्हाला घरकुल आलेलं आहे, पण आजपर्यंत आम्हाला कुठलाही लाभ भेटलेला नाही आजपर्यंत. पण आम्ही कशामुळे हे करतो, आम्ही जे पक्ष आहे का त्याच पक्षाला धरणार आम्ही. भाजप हे विकासच करतं आणि विकास करूनच दाखवतं. मोदी है तो सब कुछ है.
बरं, व्यवसाय कसं काय?
व्यवसाय सध्या चांगला आहे सध्या.
पाण्याचा प्रश्न आहे का?
पाण्याचा प्रश्न गंभीर आहे सर इथं.
बरं दादा, 13 तारखेला लोकसभेचं निवडणूक आहे. हॉटेलमध्ये बरेच लोक आता चहा प्यायला आलं की राजकारणाच्या गप्पा या ठरलेल्या असतात.
हो.
काय वाटतं या लोकांकडे बघून किंवा तुमचं एक वैयक्तिक मत काय, येणाऱ्या लोकसभेत काय होऊ शकतं अंदाज?
येणाऱ्या लोकसभेत सध्याला बजरंग बाप्पा सोनवणे यांना संधी भेटू शकते, कारण की प्रीतमताई मुंडे मागच्या 10 वर्ष कालावधीत त्यांनी उमापूरला एकही सुद्धा चक्कर नाही मारली, एकदा सुद्धा भेट नाही दिली उमापूरला त्यांनी 10 वर्षात.
मग त्यांनी फक्त चक्कर नाही मारली म्हणून इकडे जनता नाराज आहे का?
जनताला सर कसं आहे, विकास पाहिजे, विकास काही नाही त्यांच्या. आज उमापूरमध्ये इतकी मोठी लोकसंख्या आहे, त्यांचा विकास काही नाही आहे, त्यांचा निधीच काही नाही, तर म्हणजे कोण्या दुःखासुखात सुद्धा कोणाचा सहभागी नाही आहे.
या निवडणुकीत कुठेतरी जातीवाद सुद्धा मला पाहायला मिळतोय असं वाटतं का तुम्हाला? आहे का मराठा ओबीसी जातीवाद चालू?
सर, हे नेते लोकांचं काम आहे जातीवादी काम, पण सर्वसामान्य जनता एक आहे अजून. पण पुढारी आपले राजकारणाची पोळी भाजासाठी जातीवादीचा विषय काढायला लागली.
बजरंग बाप्पा निवडून आले तर उमापूरसाठी त्यांनी काय करावं असं वाटतं?
बजरंग बाप्पा जर निवडून आले तर उमापूरसाठी त्यांनी पहिली गोष्ट पाण्याच्या रस्त्याचं सोयीचं बघायचं.
ठीक. मंडळी, उमापूर नंतर आपण आज आता इथे चकलंबा या गावामध्ये आलेलो आहोत. जाणून घेऊया चकलंबा येथील नागरिकांच्या काय आपला अभिप्राय आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
13 तारखेला बीड लोकसभेसाठी मतदान होत आहे.
हं,
काय आहे, एक आपण कौल जनतेचा हा एक सदर चालवतो या चॅनलच्या माध्यमातून, लोकांच्या मनातला काय अभिप्राय आहे, एक मतदार म्हणून काय वाटतं तुम्हाला, काय होईल?
हं. नाही, बीड जिल्ह्यात तर बीजेपीच आहे.
बीजेपीच का? म्हणजे बीजेपीचे पंकजाताई मुंडे उमेदवार आहेत, इतरही तुल्यबळ उमेदवार आहेत, अशोक हिंगे आहेत, बजरंग बाप्पा आहेत.
हो. नाही, तसं नाही. उमेदवार बीजेपीमध्ये म्हटलं तर तसा ताईला तोडीस उमेदवार दुसरा नाही आहे कोणता. ताईचा उमेदवार म्हणजे पहिल्यापासून पारंपरिक म्हटलं तर ताईची ज्या बहिणी होत्या पहिल्या, त्या 10 वर्ष खासदार राहिलेल्या आहेत. आता ह्या वर्षी ताईला चान्स दिलेला आहे. पण असा प्रबळ ताईला विरोधक बी नाही कोणी बीड जिल्ह्यामध्ये.
कुठंतरी या निवडणुकीमध्ये जातीवाद पाहायला मिळतोय, ओबीसी आणि मराठा, याबद्दल काय सांगता येईल?
हा, थोडं म्हणजे थोडंफार तर विषय आहेच तो, मग थोडंफार आहेच ना.
तर त्याचा परिणाम होईल असं वाटतंय का?
हो, होऊ शकतो ना. ओबीसी मराठा जसा एकत्र झाला तसं ओबीसी पण एकत्र होणारच आहे ना, ते तर साहजिकच आहे ना.
बरोबर आहे. उमापूर च्या नंतर आपण या चकलंबात आलो आहोत. चकलंबाच्या काही प्रलंबित प्रश्न, विकास या संदर्भात काय सांगाल तुम्ही? इकडचं काय समस्या आहेत का?
प्रलंबित प्रश्न म्हटलं तर आपण शेतकरी वर्गातले माणसं आहे. आमच्या शेतकऱ्याचा एकच प्रश्न असतो, पाण्याचा प्रश्न, आणि तो प्रश्न तर सुटू शकत नाही. विषय बाकी काय प्रश्न असते ते शेतकऱ्याचे.
भाजपाच्या पंकजाताई मुंडे यांच्याकडे हा कौल आहे. बाकीचेही काही लोक आहेत. काय सांगाल, तुमच्या मनात काय?
काय आता ते म्हणते तेच असन काहीतरी त्यांच्या.
तुमच्या मनात काय?
काहीतरी म्हणजे तेच होणार आहे.
तर आमच्या मनात ते म्हणते तेच आमच्या मनात आहे आणि काय आमच्या मनात आहे.
तेच तेच तमाशा होणार आमचा सुद्धा.
ते म्हणतात भारतीय जनता पार्टीच्या पंकजाताई. बाबा, तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
आमचं म्हणणं असं आहे की भाजपवर आमची नाराजी आहे बरं का, पण हे आमच्या जिल्ह्यामध्ये हे पंकजाताई उभा असल्यामुळं, हे उमेदवार चांगला असल्यामुळं एक आमचं एक त्यांना मतदान होणार. पण भाजपने एवढं शेतकऱ्याचं लय वाटोळ केलंय.
काय म्हणजे आपली नाराजी ही भाजपवर आहे, परंतु पंकजाताई ह्या चांगल्या आहेत, त्या विकास करू शकतात.
हा, पक्षावर नाराजी आहे, पण आमच्या उमेदवार चांगला असल्यामुळं आम्ही ते हे करणार.
ताई ह्या टर्मला जर त्या पुन्हा खासदार झाल्या तर तुम्हाला काय अपेक्षित आहे? आपल्या चकलंबासाठी काय काय व्हायला पाहिजे?
ताई आमच्या जिल्ह्यासाठी काही पण करू शकतात. त्यांना आम्हाला अनुभव आहे. त्या पालकमंत्री होत्या, त्यांनी कुठलं कुठले काही बी आम्हाला विमे, अनुदान ह्या गोष्टी भरपूर त्यांनी या जिल्ह्यासाठी आणलेल्या आणि त्या खासदार झाल्यावर पण आम्हाला त्यांच्या अपेक्षा त्या काहीतरी करू शकतात.
विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होती इकडच्या भागात असं दिसते. बाबा, काय सांगाल, तुमच्या मनात काय?
सांग ना.
आमच्या मनात हेच चालू आहे, तेच प्रश्न. आता त्यांनी सांगितलं काय, आम्ही सांगितलं काय, तेच विचार करणार. म्हणजे तालुका पूर्ण अख्खा तेच चालणार आमचा सुद्धा. म्हणजे मुंडेराच्या दिवशी पण वरून तर ते सांगतं बा कापा कापीला जे, पण उमेदवार चांगला असल्यामुळं ते कोणाच फास्ट चालणार.
इकडे ग्रामीण भागात काय जातीवाद पाहायला मिळतोय का? असं काय आहे का चित्र?
मिळणार ना, आहे ना, जातीवाद मिळणारच ना.
जातीवाद आहे ना.
असं कसं म्हणतात जातीवाद मिळणार नाही म्हणजे असं कसं? जे मराठा एक झाला तसं ओबीसी सुद्धा एकच होणार. जिथं तिथं पाहायला मिळतो. मागचे लोक राहिले नाहीत आता. मागचे लोक लगेच 2 मिनिटात ओळखून चुकतात, यांनी काय केलं ना आपण काय करेल, हे होणारच ना.
काका नमस्कार.
नमस्कार.
13 तारखेला बीड लोकसभेसाठी मतदान होत आहे. कशी लढत होईल, काय सांगता येईल?
आता ही लढत तर तसं बघायला गेलं तर भाजप विरुद्ध महाविकास आघाडी अशी आहे. तर याच्यामध्ये देशाच्या पंतप्रधानांनी खुल्लम खुल्लं भ्रष्टाचाराविरुद्ध रान उठवायचं योजना आखली आणि भ्रष्टाचारी लोकांनाच आपल्या पक्षात घेतलं. आता हे सामान्य लोकांनी याच्याबद्दल काय म्हणायचं? हा सर्व म्हणजे हा म्हणजे जनतेशी द्रोह आहे. भ्रष्टाचारी लोकांना पक्षात घेऊन त्यांना मोठं करणं म्हणजे सामान्य मतदाराची ही फसवणूक आहे.
बस.
एकूणच मग आता कौल काय असणार आहे आपला?
आता लोकांचा कौल काय, माझा कौल आहे, मी भाजपला मानत नाही.
भाजपला मानत आहेत, मग पर्याय काय आहे आपल्या समोर कोणता?
नाही. पर्याय काय, देशामध्ये काय पक्ष सगळे नष्ट झाले काय, फक्त भाजपच शिल्लक राहिला? आहेत ना पक्ष, राष्ट्रीय पातळीवरले पक्ष आहेत, त्यांच्याकडे जाऊन बघा ना, त्यांना विचारा ना. पर्याय म्हणजे काय, फक्त भाजपच आहे का?
आपला विरोध भाजपला आहे का पंकजाताईंना आहे?
नाही, पंकजाताई तर माझ्या बीड जिल्ह्याच्याच आहे, ते आमची कन्या आहे, तिला आम्ही विरोध करायचा प्रश्न येत नाही. पण शेवटी मतदान कुठं करायचं हे आम्हाला विचार करून करावं लागेल. म्हणजे कळत न कळत जर तिथेच जर ते मतदान केलं तर आमचा फायदा काय? तुम्ही याला घेताल पक्षात, त्याला घेताल पक्षात, सगळं पक्षात घेऊन घेऊन तुम्ही काँग्रेस मुक्त केला आणि काँग्रेस युक्त भाजप केला. ते असं आहे.
आपल्या प्रश्नाबरोबर दुसरा एक प्रश्न असा आहे, कुठेतरी या बीड जिल्ह्यात जातीवाद निर्माण झालेला दिसतोय, काय सांगाल याबद्दल?
नाही, जातीवादाबद्दल मला काय माहिती नाही, पण मी त्याच्याबद्दल काय बोलू शकत नाही. मला काय दिसलेलं नाही, कारण मी सर्व जातीमध्येच वावरतो, आमच्याकडे जातीवाद नाही.
धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
आम्हाला काही नाही सर, आमची काही अपेक्षा नाही.
आपण तरुण मतदार आहात.
नाही नाही नाही, आम्हाला नाही, हे यांचे नाही.
प्रश्न विचारा सर तुम्ही.
13 तारखेला लोकसभेचं मतदान होतंय, तर काय सांगाल तुम्ही, आपलं काय कौल काय आहे?
BJP, Bhajap.
भाजपच का? कोण आहेत उमेदवार भाजपचे आपल्या इथं?
Pankaja Munde असल्यामुळे.
पंकजा मुंडे. बजरंग बाप्पा का नाही?
नाही, काम हे नाही बजरंग बाप्पा.
काय काम आहे ताईंचं?
ताई पालकमंत्री आले बीड जिल्ह्याच्या, वडिलाचं कार्य आहे, बहिणीचं कार्य आहे, बीड जिल्ह्याची ही आहे, ती कन्या आहे.
या चकलंबा परिसरासाठी काही विकासाच्या योजना आलेल्या आहेत का?
आले आले, भरपूर आले आहेत ना, रस्ते वगैरे भरपूर आहेत, भरपूर आहेत, काम आहे ताईचं.
एकूणच या निवडणुकीत कुठेतरी जातीवाद पाहायला मिळतोय, काय सांगाल याबद्दल?
जाती फॅक्टर चालणारच नाही ताई, चकलांबा परिसरात नाही चालणार.
चालणार नाही. धन्यवाद. बाबा आहेत. बाबा काय सांगाल, तुम्ही बऱ्याच निवडणुका बघितलेल्या आहेत, तुमच्या वयाकडे बघून असं वाटतं बऱ्याच लोकसभा तुमच्या हातातनं गेलेल्या आहेत. काय एकूण चकलंबा परिसरामध्ये काय वाटतं, काय होईल?
आम्ही पंकजालाच मतदान करणार आहे.
का हो पंकजा मुंडे यांनाच का? काय असं त्यांच्यात आहे?
त्यांनी आमचे कामं केलेले आहेत.
काय कामं केली एखादी सांगता येतील का?
आता हे रोडचे कामं केले, ते आपल्या बीड जिल्ह्याला गाडी, आगमगाडी यायला लागली ती त्यांनीच मंजूर करून घेतलेली आहे. हां, त्याच्यानंतर लोकाला विमा कुठं हे सगळं दिलेलं आहे त्यांनीच.
शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत, बरोबर आहे? शेतकऱ्यांच्या खात्यावर, हा, त्याच्याबद्दल काय सांगताल? आपण शेतकरी दिसताय, काय सांगाल अजून? आता जर ताई निवडून आल्या तर विकासासाठी अजून चकलंबासाठी काय पाहिजे?
करतील ना काहीतरी फायदा ते. आता जे काही लोकांचं म्हणणं निघन ते फायदा होईनच ना.
लोकसभा लागली, काय काय अंदाज?
काय आमचा अंदाज आहे पंकजा ताईलाच आमचं आहे मतदान.
का हो पंकजा ताईला पसंती का, बजरंग बाप्पा का नाही?
अच्छा, पंकजा ताईला कसं आहे, इथून मागं 5 वर्षाच्या काळामध्ये त्याने शेतकऱ्याला अनुदान वेळोच्या वेळी दिलं. ह्या 5 वर्षात आला बी नाही. त्याच्यामुळं पंकजा ताईला एवढी बार जर साऱ्या लोकांनी मदत जर केली तर इथून पुढे विकास कामं चांगलेच होते, असं आमचं मत आहे.
ताईंच्या कामाकडे बघून असं वाटतंय का ताईंचा विजय होईल?
असा अंदाज हो, आमचं वाटतंय हो म्हणून.
बरं, या निवडणुकीमध्ये खरी फाईट कोणाशी कोणाशी होईल?
आता पंकजा ताईनं बजरंगांना सोनवणे यांचे जे दोघा बीडमध्ये
तिसरेही एक उमेदवार आहेत अशोक हिंगे, बरोबर आहे?
आहेत, पण त्यांचं एवढं हे नाही ना.
काय म्हणताय, 13 तारखेला लोकसभेचं वातावरण चांगलंच पेटलेलं आहे, काय वाटतं तुम्हाला, कशी होईल ही निवडणूक?
निवडणूक पंकजाताई जरा जास्तच वातावरण दिसतंय, म्हणजे सध्याच्या घडीला पाहता.
काय मागच्या काळामध्ये पंकजाताई मंत्री होत्या, आता त्यांच्या बहीण खासदार होत्या, आता स्वतः त्या उभ्या आहेत, तर ही फाईट कशी होईल एक नेमकी?
आता विकासाकडे बघून, विकासाच्या दृष्टिकोनात त्या जेव्हा पालकमंत्री होत्या त्यावेळेस त्यांनी जलशिवार योजनेचे भरपूर कामं केले. परत पीक विमा संदर्भात त्यांनी जिल्ह्याला भरपूर विमा मिळवून दिला.
इकडच्या काही भागामध्ये मी फिरलो सकाळपासून, मला कुठंतरी असं जाणवत आहे की या ठिकाणी थोडंसं जातीवादाचा मुद्दा निर्माण होतोय. काय सांगाल या ठिकाणी मराठा ओबीसी असा काही वाद आहे का आपल्या गावात?
नाही, जातीवादाचं काही वाद नाही. जातीवादाचं काही
म्हणजे विकास हाच मुद्दा घेऊन ह्या गावचे लोक उतरलेले आहेत. लोकसभा निवडणूक लागली, आपण सध्या चकलंबा गावामध्ये ग्रामस्थांशी गप्पा मारत आहोत. दादा नमस्कार. 13 तारखेला लोकसभेचं मतदान आहे, काय हवं आहे, काय वाटतं तुम्हाला, काय होईल?
आणि आम्हाला नेता कोणचा आहे पण इथं आम्हाला मिळालं.
लोकसभेसाठी उमेदवारच माहीत नाहीत. मी सांगतो तुम्हाला, शरद पवार राष्ट्रवादी गटाकडून बजरंग बाप्पा सोनवणे आहेत. महायुतीचे उमेदवार भारतीय जनता पार्टी आणि इतर घटक पक्षांच्या पंकजाताई मुंडे आहेत आणि वंचित बहुजन आघाडी व इतर सहकारी यांच्याकडून अशोक हिंगे आहेत. अशी तुल्यबळ तिघांमध्ये फाईट होताना असं दिसतेय मला. तर तुमचा काय अंदाज आहे?
आम्ही करू बजरंग आप्पा सोनवण्याला.
आतापर्यंत आपल्याला उमेदवारच माहीत नव्हते, मी सांगितले, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला उमेदवार माहिती होता.
माहीतच नव्हतं आम्हाला.
हां, काय सांगाल, बजरंग बाप्पाच का, पंकजाताई का नको?
आमच्याकडे कधी येत. हा, बर बर, पंकजा ताईचा आणि आपलं काय विषय नाही, मग आम्ही त्यांनाच करू.
हां, काय इकडे विकास केला नाही का ताईंनी?
आता काय आम्हाला नाही सांगता यायचे विकास केला,
बजरंग बाप्पाबद्दल काय सांगता येईल चांगलं?
पण आमच्याकडे ते आलेच नाहीत ना कधी.
कोण नाही आलं?
पंकज ताई ते नाही आले, पण ते आम्हाला नवीन
आणि बाप्पा ते दोघंही आले नाही तरी बाप्पाला पसंती.
नेते तर करू आम्ही त्यांना.
तुम्ही काय सांगाल?
आम्ही करू ताईला मतदान.
पंकजाताई, पंकजाताईलाच का?
हो, पंकजा ताई. करणार आता ओबीसी आमचे नेते आहेत ते.
जातीवादाचा मुद्दा सुद्धा काही या ठिकाणी पाहायला मिळाला बाकीच्या गावात. काय वाटतं तुम्हाला, इथं जातीवाद चालू आहे का?
नाही, आम्हाला नाही, ते नाही सांगता यायचं आम्हाला.
नाही सांगता येणार. दुसरे एक आहेत मतदार, आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. बाबा, काय सांगाल?
आमचं काय सांग, आमच्या पंकजा ताईला मतदान करणार आहे.
पंकजा ताईच का? काय केलं पंकजा ताईंनी?
पंकजा ताई उद्या आम्हाला इमेज देती, आमच्या बीड जिल्ह्याचा विकास करती. बजरंग सोनवणे काय करते?
इकडं आले कधी आले बाप्पा?
कधीच नाही आले आमच्याकडे.
बरं, शेतकऱ्यांच्या खात्यावर ऑनलाईन पैसे आले विम्याचे म्हणा किंवा कुठं?
नाही, हे वर्षी आलेच नाही.
अजून काय सांगाल, शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत आणि चकलंबात काय आणखी विकास व्हायला पाहिजे ताई निवडून आल्या तर?
विकास आल्यावर का ती ताई करणारच नाही विकास.
ताईवर पक्की गॅरंटी आहे आपली, म्हणून तुमची बाजू ताईच.
हा, हो, ताई.
धन्यवाद. अजून एक मतदार आहेत, काय सांगाल बाबा?
आम्हाला काय समजत हो साहेब त्यातलं?
हो, लोकशाहीनं अधिकार दिलेला आहे मतदानाचा, मतदान केलं पाहिजे, आपण सगळं शिकलं पाहिजे.
मतदान करणारच आहेत ना.
हा, मग तेच काय कौल आहे इथला?
करू पंकजा ताईलाच.
पंकजा ताईच का हो?
बरं, आपल्या शेतकऱ्यासाठी चाललंय चांगलं, इथून मग बी बरं होतं.
या सगळ्यांचं हेच म्हणणं आलं, शेतकऱ्यांच्या विकासासाठी पंकजाताई चांगले आहेत. सांगाल, काय सांगाल लोकसभेबद्दल?
मला असं तर वाटत नाही बुवा इंडियाचे पंतप्रधान राहुल गांधी होतील म्हणून.
मग काय वाटतं तुम्हाला, कोण होईल?
आणि ह्या कारणाने मोदीच होणार आहेत. जरी महाराष्ट्राने नाही मतदान केलं तरी मोदीच होणार आहेत. आणि ह्याच उद्देशाने जरी दुसरा माणूस निवडून आला तर पुन्हा जिल्हा कमीत कमी 10 वर्ष मागे जाईल, एवढं तर खरं.
काय सांगाल?
माझं एक मत आहे की कोणत्याही आपल्या भारतामध्ये मोदीच हा पंतप्रधान होणार आहे, तुम्हाला मी सांगतो. कारण कसं, कारण ज्या टायमाला आपल्याला गोरगरिबाला सगळ्याला ज्यांनी 2-2 हजार रुपये महाराष्ट्र शासनाने आता ह्या 4-4 रुपये टाकलेले आहेत. आणि तर माझं एक मत आहे, आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये जरी आता नसलं तर आमच्या गाव, मी एक जवळीचा माणूस आहे, आमच्या गावाला पंकजाताईने आम्हाला 2025 आम्हाला फंड दिलेला आहे. आम्हाला त्यांनी एक सभामंडप त्यांनी दिलेलं आहे, आम्हाला त्यांनी दिलेलं आहे. तर माझ्या या मताने कुठं जरी काही जर असेल तरी माझ्या गावामध्ये तर कमीत कमी 75% मतदान भाजपला होणार, ही माझं स्थिती आहे. आणि कोणता कुठं जरी गेले तरी भारतामध्ये मोदीशिवाय पंतप्रधान दुसरा कोणी होणार नाही, ही मी तुम्हाला निश्चित सांगतो.
मोदी सरकारच्या काही योजना आहेत त्या आपल्या गावापर्यंत आल्या आहेत का काही?
मोदी सरकारचे मला आमच्या गावामध्ये प्रत्येक माणसाला तिथं जातीभेद नाही, काही नाही, काही प्रत्येक जे गोरगरिबापासून ज्याच्या नावावर जमीन आहे अशा माणसाला प्रत्येकाला 2-2 हजार भेटले. आणि राज्य सरकारने सुद्धा प्रत्येक माणसाला दुसरा हप्ता 4-4 हजार रुपये भेटले प्रत्येक माणसाला. तिथं जातीवाद कोणताही केला नाही की हा जातीचा आहे तो जातीचा आहे, कोणताही जातीचा केलेला नाही. त्याच्याकरता माझं मत आहे की हे आपलं राज्य सरकारने आपल्याला 4-4 हजार दिलेलं आहे, मोदी सरकारने आणखीन देणार आहे, त्यांनी दिलं ते चालूच आहे त्याचे. तर याच्यामध्ये बरोबर गोरगरिबा जनता फक्त मोदीच्या पाठीमागे राहील, ही माझी मी इच्छा करतो.
येत्या निवडणुकीमध्ये जर मोदी सरकारचा जो उमेदवार आहे, मोदींचा पंकजाताई मुंडे या जर विजयी झाल्या तर मादळमोहीचा जो काही विकासाचा अनुशेष आहे, काही शिल्लक आहे का? आणि काय एक ग्रामस्थ म्हणून तुम्हाला काय अपेक्षा आहे, मादळमोहीसाठी काय करावं?
तर माझं एक मत आहे, त्यांच्याकडे भेदभाव नाही आहे. जरी समजा पंकजाताई जरी निवडून जरी आल्या तरी या माध्यमिकरता कोणत्याही प्रश्नाचा ते त्या प्रश्न ते सोडतील ही मला आत्मविश्वास आहे माझा. कारण कसं आहे, त्यांनी आतापर्यंत जेवढे काही कामं केले टोटल की त्यांनी कोणताही जातीभेद न करता त्यांनी टोटल कामं केले. मुस्लिम असो, मागासवर्गीय असो, कोणताही असो, वंजारी असो, कोणता असो, त्यांनी पूर्ण कामं केलेले आहेत. त्यांच्याकडे जातीभेद नाही आहे.